हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom या यूट्यूब चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आज मला थोडंसं बरं वाटतंय आणि आता मी निघालेली आहे मंदिरात, महादेवाच्या मंदिरात आणि दत्ताच्या मंदिरात पण जायचं आहे मला पाया पडण्यासाठी. त्यासाठी मी चाललेली आहे. बघूया आता तिथे गेल्यावर मी तुम्हाला दाखवते. तर मी आवरून घेतले असं सगळं. तर परी पण आवरते आहे, तिने पण आवरलं आहे छानपैकी. आणि चला आता आम्ही पटकन निघतो. पावसाचं वातावरण पण झालं आहे आणि त्याच्यामुळे पटकन जाऊन पटकन यायचं आहे. येता येता भाजीला पण आणायचं आहे, भाजीचं पण संपलं आहे. तर थोडंफार काय भाजीपाला असेल तो घेऊन येणार आहे, जास्त पण नाही, जेवढं लागते तेवढंच घेऊन येणार आहे. आणि किराणामधलं थोडंसं आणायचं आहे, ते पण येता येता घेऊन येऊया. आणि चला मग आता आम्ही निघतो. तिथे गेल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते.
बऱ्याच दिवसाची इच्छा आज पूर्ण झाली. आज आम्ही आलेलो आहोत सिध्देश्वर प्राचीन शिवालय येथे, कारण या मंदिरामध्ये मला भरपूर दिवसापासून यायचं होतं आणि मी पहिलं जात पण होते ह्या मंदिरामध्ये, पण आत्ता मला वाटते मी जवळजवळ एक वर्ष झालं मी गेलीच नव्हती. त्याच्यामुळे म्हटलं चला आपण जाऊन येऊया. आणि खूप छान मंदिर आहे, खूप छान आजूबाजूचा परिसर आहे, खूप हिरवळ आहे आणि मेन म्हणजे खूप शांतता आहे तिथे. पक्ष्यांचा किलबिलाट पण खूप छान येत होता. आणि हे बा आजूबाजूचं निसर्ग किंवा आजूबाजूचं निसर्गाचं सौंदर्य पाहून एवढं भारी वाटत होतं ना, मन प्रसन्न होतं इथं आल्यानंतर. जेवढं घरामध्ये आपल्याला कधी कधी बोर होतं ना, तर तुम्ही अशा ठिकाणी नक्की येऊन बघा, खूप छान वाटतं. आणि मला इथं आल्यानंतर तर एवढं भारी वाटलं ना, एंट्री केल्या केल्याच एवढं छान वाटत होतं. तर आतमध्ये मंदिर तर किती छान असेल हे तर तुम्हाला पुढे दिसेलच. तर आता आम्ही मंदिरात प्रवेश करतो आहे आणि खूप छान मंदिर आहे. दर सोमवारी इथे फार गर्दी असते आणि आम्ही सोमवारचंच आलो होतो. खूप छान वाटत होतं मंदिरामध्ये. इतकी जास्त गर्दी नव्हती कारण आम्ही दुपारच्या नंतर आलेलो होतो. सकाळच्या वेळेला फार गर्दी असते आणि त्यावेळेस व्यवस्थित दर्शन पण घेता येत नाही, त्याच्यामुळे मग दुपारच्या नंतर आलेले आहे. इथे पाहू शकता तुम्ही महादेवाची पिंड पण आहे आणि इकडे बाजूला कासव आहे. तर तिथं दर्शन घेतलं आणि पुढे परत मंदिरामध्ये जाण्यासाठी निघालो. परीने पण दर्शन घेतलं तर खूप छान एरिया आहे हा, खूप छान वाटतं तिथं गेल्यानंतर. आणि जी आपली मोठी महाशिवरात्र असते ना त्यावेळी तर फार गर्दी असते. तर आता मंदिर मी तुम्हाला दाखवते, खूप छान मंदिर आहे आणि एकदम थंड वाटत होतं आतमध्ये आल्यानंतर आणि गाभाऱ्यात गेल्यावर तर खूपच भारी वाटतं. तिथं आतमध्ये पूजा चालू होती म्हणून मी थोडा वेळ थांबले आणि त्याच्यानंतर आतमध्ये दर्शन घेण्यासाठी गेलो. आतमध्ये दर्शन घ्यायला गेल्यानंतर तुम्ही पाहू शकताय आतमधला सगळा नजारा, एवढं भारी वाटत होतं. तर असं पाहून आहे ना एकदम मन भारी वाटतं, मन प्रसन्न वाटतं, फ्रेश वाटतं. तर गर्दी नसल्यामुळे आमचं दर्शन एवढं भारी झालं ना, एवढं मन प्रसन्न वाटत होतं. तर तुम्ही पाहू शकताय, मी तुम्हाला सगळं मंदिर आतमधलं जे मंदिर आहे ना ते सगळं दाखवते आहे तुम्हाला. आणि हे डमरू आणि त्रिशूळ किती भारी दिसत होतं ना, त्याच्याकडे पाहतच बसावं असं वाटत होतं. तर आता दर्शन घेऊन झालेलं आहे आणि भस्म लावायचं होतं पण तिथे कुठे दिसतच नव्हतं. मग ते कुंकू लावलेलं होतं, ते कुंकू लावलं मी, मला पण लावलं, परीने परीला लावलं. आणि अशा प्रकारे आमचं छान असं दर्शन झालं. आणि नंतर मग आम्ही बाहेर निघालो. तर बाहेर आल्यानंतर तुम्ही बाहेरचा नजारा पाहू शकताय. आणि मी आता म महादेवाच्या मंदिराला वेढा घालायचा नसतो, त्याच्यामुळे फक्त बाजूने जाऊन पुन्हा परत रिटर्न यायचं होतं. तर हा कट्टा जो बघताय ना तिथे मी आणि माझी मैत्रीण बसायचो. बसायचो म्हणजे महाशिवरात्र असायची ना त्यावेळेस आम्ही इथं यायचो, खूप छान वाटायचं. आणि आजूबाजूला ना ह्या सगळ्या बिल्डिंग वगैरे काहीही नव्हत्या, ह्या सगळ्या नवीन झालेल्या आहेत मंदिराच्या बाजूनी, पहिलं काहीही नव्हतं. पण एवढं भारी वाटत होतं ना, इथे सगळी जेवणं वगैरे चालतात. महाशिवरात्रीचा जो प्रसाद बनतो ना तो सगळ्या इथे बसतात माणसं जेवायला, म्हणजे जे बॅक साईड आहे ना त्या साईडला सगळेजण जेवायला बसतात. तर खूप छान वाटतं. तर इथे पाटी पण दिलेली आहे, इथून मागे फिरा, म्हणजे तिथून आपण दर्शन घेऊन माघारी परत पुन्हा यायचं असतं, वेढा घालायचा नसतो. तर इथं नंदीच्यासुद्धा मी पाया पडले आणि त्याच्यानंतर इथं स्वामी समर्थांचा फोटोसुद्धा होता, तिथेसुद्धा मी पाया पडले. दत्त महाराजांच्यासुद्धा पाया पडले. इथेच दत्त महाराजांचंसुद्धा मंदिर होतं, तर तिथेसुद्धा आम्ही दर्शन घेतलं. एवढं छान वाटलं, कारण मला दत्त महाराजांचंसुद्धा दर्शन घ्यायचं होतं आणि महादेवांचंसुद्धा दर्शन घ्यायचं होतं. दोन्हीही दर्शन मला एकाच ठिकाणी लाभली, त्यामुळे अजूनच जास्त भारी वाटत होतं. आणि अशा ठिकाणी आलं ना की खूप भारी मन प्रसन्न होतं. जेवढं घरामध्ये आपल्याला म्हणजे बोर झालं ना कधी कधी, तर अशा देवाच्या ठिकाणी नक्की जावं, जिथे शांतता असते त्या ठिकाणी मला जायला फार आवडतं. आणि जास्तीत जास्त करून देवांच्या ठिकाणी जायला मला जास्त आवडतं. त्याच्यामुळे ना मी जास्तीत जास्त असं फिरण्याचा प्रयत्न कोल्हापूर साईडला करते, कारण मला खूप आवडतं तिथे गेल्यानंतर तिथलं वातावरण, ते मंदिर ते खूप छान वाटतं.
तर शि सिध्देश्वर मंदिरामध्ये दर्शन घेऊन आम्ही तुकाराम महाराजांच्या मंदिरापासून पुढे निघालो, कारण मला भाजीला घ्यायचं होतं.
तर इथे
भाजीचं पूर्ण संपलं होतं. आणि इथून पाहू शकता इंद्रायणी नदी, इथून इंद्रायणी नदीला जाऊन तिथं आपण पहा बसूसुद्धा शकतो, एवढं छान आहे. आणि इथे सगळ्या खेळण्यांची दुकानंसुद्धा असतात, कारण जे येतात पर्यटक त्यांना घ्यायला बरं पडतं त्यासाठी. आणि ही आहे इंद्रायणी नदी. तर खूप छान वाटतं इथं पण आल्यानंतर. तर कधी कधी वेळ भेटला तर मी निवांत म्हणून ह्या ठिकाणी येत असते, मन जेव्हा आपलं उदास असतं त्यावेळेस. तर इथं भाजी मी ज्या ताईंकडे परमनंटली भाजी घेते ना तिथेच मी भाजी दरवेळेस घेते. तर तिथे आलेले आहे, काही भाज्या घेतल्या आणि निघालो.
तर बाजारामधून भाजीला घेऊन आले मी. आता ह्या सगळ्या भाज्या मी वॉश करून घेणार आहे. तर भाजीला खरंच खूप खूप महाग होतं. आज मला मेथीची भाजी खाण्याची इच्छा होती, पण मेथीची भाजी खूपच महाग होती, चाळीस रुपये गड्डी, त्याच्यामुळे मी काही घेतलीच नाही. बाकीचं एवढंच आणलेलं आहे, पावभाजीचं साहित्य आणलेलं आहे. आणि पावभाजीची रेसिपी तुम्हाला नक्की बघायला मिळेल जेव्हा मी बनवेल त्यावेळेस. तर आता ह्या भाज्या स्वच्छ धुवून घेते.
जेवढ्या भाज्या आणल्या होत्या तेवढ्या सगळ्या भाज्या मी वॉश करून घेतलेल्या आहेत आणि आता त्या मी सुकण्यासाठी ठेवणार आहे. त्या कशा ठेवते ते मी तुम्हाला दाखवते.
तर असं मी टॉवेलच्या फडक्यावरती सगळ्या भाज्या मी सुकण्यासाठी रात्रभर ठेवते, म्हणजे त्यातलं सगळं पाणी आहे, मॉइश्चर आहे ना, ते सगळं निघून जातं आणि भाज्या जास्त दिवस टिकतात. त्यासाठी मी हे असं करते. तर आलं पण पाण्यामध्ये रात्रभर ठेवणार आहे, म्हणजे साल त्याचं पटकन निघतं. थोड्या वेळाने ही कोथिंबीर पण मी साफ करते, कारण खूप महाग आहे, त्यामुळे पटकन साफ करावी लागेल. तर आता चहा बनवला होता, चहा बनवलेला आहे, चहा घेते. त्यानंतर मग ही थोडीशी भांडी पडलेली आहेत, तर हे सगळी भांडी घासायची, जास्त नाही थोडीच आहेत, पण आवरून घेते किचन, परत स्वयंपाकाला पण लागायचं आहे.
तर फ्रूट पण आणले होते थोडेसे, जास्त नाही आणले कारण जवळच आहे त्याच्यामुळे थोडेसेच घेतले. तर इथंच पावलावरतीच आहे फ्रूटचं, त्याच्यामुळे जास्त मी काय आणत नाही, फ्रेश फ्रेशच घेऊन येते. तर इथं आता कपामध्ये चहा घेतला आहे, चहा पिते पहिला. आज मी ब्लँकेट धुवून टाकलं होतं, परत पाऊस जास्त सुरू झाला ना की अंथरुणं धुता येत नाही, त्यामुळे मशीनमध्येच मी सगळी अंथरुणं वगैरे धुते, कारण हाताने नाही मला धुतलं जात. तर हे छानपैकी आता वाळलेलं आहे. आणि मनी प्लांट पाहू शकताय तुम्ही माझा किती छान झाला आहे मनी प्लांट, आता फार इकडंपर्यंत आला आहे, खूप छान दिसतं. बाहेर वातावरण पण खूप छान झालं होतं, त्यामुळे आम्ही गेलो होतो बाहेर. तर हा असा माझा मनी प्लांट आहे, दोन कुंड्यांमध्ये पसरला आहे तो खूप छान. तर मला त्यामधली कटिंग करायची आहे आणि वेगळ्या कुंडीमध्ये सुद्धा लावून टाकायचं आहे ते, म्हणजे छान येईल त्यासाठी. तर आज मी चिकन वडे बनवणार आहे, म्हणजे चिकनची भजी बनवणार आहे. कृती दाखवायची विसरून गेले, तर आता मी डिरेक्टली दाखवते. तर मी बेसन पीठ घेतलं होतं, त्याच्यामध्ये घरचा लाल मसाला, मीठ, हळद आणि अंडं टाकलेलं आहे एक फोडून, आणि त्यामध्ये चिकन टाकलेलं आहे. छोटे छोटे चिकनचे बोनलेस पीस घेतलेत आणि हे सगळं एकत्र केलं आहे आणि वीस मिनिटास वीस मिनिटासाठी मॅरिनेट करायला ठेवलं होतं. तर आता इकडं कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे. आता आपण चिकनची भजी काढून घेऊया. खूप छान आणि टेस्टी लागते आणि चिकन चिल्लीसुद्धा ह्याची अशीच बनवतात. आज चिल्ली नाही बनवणार, फक्त चिकन भजी बनवणार आहे, कारण खूप टेस्टी लागतात ही भजी. तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. तर चिकन भजी तयार आहेत, कशी दिसत आहेत नक्की सांगा. स्मेल तर खरंच खूप छान येतोय. तर ही चिकन भजी तुम्ही शेजवान चटणीसोबत, टोमॅटो सॉसबरोबर किंवा मग मियोनीज सॉस जो असतो ना त्याच्याबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. खूप छान आणि टेस्टी लागतं, खूप कुरकुरीत झालेत. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये आणि सबस्क्राईब करायला अजिबातसुद्धा विसरू नका. तर आता परीला मी टेस्ट करायला दिलेला आहे, तर बघूया परीची रिॲक्शन काय आहे, परीला आवडतंय की नाही. परीचं फेवरेट आहे चिकन भजी आणि मेयोनीज सॉस. परी सांग कशी झाली?
हम्म. हम्म. खूप छान.
छान झाले, टेस्टी ना?
हम्म. हम्म.
परीने तर रिव्ह्यू दिलेला आहे, खूप छान दिसते. तर तुम्ही पण नक्की एकदा घरी ट्राय करून बघा, खरंच खूप छान लागतात. आणि ह्याच्यापासूनच चिल्लीसुद्धा बनवली जाते. जर तुम्हाला चिकन चिल्लीची रेसिपी हवी असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी तशी रेसिपी तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येईल. चला आता परी करते एन्जॉय.
आणि मम्मीने खूप मेहनत केली या डिशसाठी.
आणि
प्लीज सबस्क्राईब करा.
कसा वाटला तुम्हाला माझा हा एकदम छोटूसा ब्लॉग होता? आणि आम्ही महादेवाचं दर्शन करायला गेलो होतो, खूप छान मंदिर होतं, तुम्ही तर पाहिलंच. तुम्हाला कसं वाटलं ते मंदिर नक्की सांगा. आणि थोड्याफार भाज्या पण खरेदी केल्या, त्या सगळ्या स्वच्छ धुवून ठेवल्या. जर ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.